श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे मुक्ती भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संकटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी एकी यथार्थ. औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुलिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते त्यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उम उमावल्लभ नाम ए वदनी. पुत्रकन्या नामे करुनी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बाहेरी बोहरी महत्पापा. ते दिवशी बल बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रांतकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छायाग्रहण इतुके हे पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीची पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वशिष्ठ विश्वमित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यथार्थी सुरसकथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विद्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमा निषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊनी करी पारधीसी चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवचे लेत हरितवर्ण. करी गोंधा गुलित्राण आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मदे मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जल जघोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्याचा नाद न माये अंबरी यव चतुर्विध वांदे नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो ते ते व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून आत दगड बाहेर पाषाण देव पण येथे कैसे उत्तम अन्न सोड सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालुनी शिवमंदिर. घोर कांतार प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द नामप्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेविता वन नाढळतीच जीव लघुदारुपन तो वरुण दिग्वध दिग्वधूंचे सदन वासर मनी प्रवेशला. निशा पर्वतली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडुगुनी परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेली सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण उडगुणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधी शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनीहून भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात दम ताटले दारुण माझी बैसल्या व्याध जाऊन शरीसनी शर लावून कानाडी अडवून सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडूनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ व्याधासी उपवास जागरण घडत सायास न करिता अनायासे. वाचशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले. यम एकयाम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला धरून कृतांतवत परमदारुण आकर्ण ओढिला बाण देखुनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्याय विना का मजवरी लाविला बाण मी तव हरिणी आहे गर्भिण वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान वदिता दोष तुझ दारुण एक रथभरी जीव वंदिता सान तरी एक बस्त वदियेला शस्त शतबस्त वंदिता एक वृष बहत्येचे पातक शतवृषभ तै गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे. ग शतगोहतेचे पातक पूर्ण एक वंगिता होय ब्राह्मण शतब्रह्महत्येचे पातक जाण एक स्त्री वदिलिया शतस्त्रियाहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वाधिलिया. तरी अन्याय नस नसता ते ये अवसरी मज मारिसी का वनांतरी व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नर एशा सांगसी गोष्टी तुझ देखोनी या दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी भुलती सुरवर नाना तपे आचरुनी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्षे जाळे पसरून बांधिले निर्जराचे मनमीन माझिया अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपेन मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सा सोडोनिया सुधापन करू लागले मद्यप्राशन हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृग ऐसी केला तो असुर त्या दुष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृग एला लागून इतुक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात परमशोभुनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जण त्या होतील तुझ सव हरिणी हिरण्य असुर माझिया भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासी ची होईल रत एक वेद्या सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सचितानंदा कर्मादक्षा दक्षमखदळना सर्वसाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप बदला फय फेन धवल द्वादश वर्ष भरता तात्काळ पावाल माझ्या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येथे गर्भ ठेवून मग तू सुखे गेही प्राण सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलिला सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परिविश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वंदे आता. महात पापे उच्चारून शपथ वदे वंदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरिणी दिनवदन वाहतान ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्र अध्ययन सत्य शौच वर्जित सद्या हीन माझे शिरी पातक ते. वेद एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरु निंदा श्रवण एक करीती रमावरा उमा वरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिदले जे ब्रह्मव्रता हिरोनी घेती माघारे. एक यत निंदी निंदा करीती एक शास्त्रे पाहाती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भंताराशी करीती वियोग ने ते नपुसंग होऊनी अभाग्ये उपजती या जन्मी. वर्मे कर्मे निंदा करीत जो जगपुरुष भक्षक काग होत भिक्षासी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती परक्षेत्रियाच्या क्षेत्रीच्या गायी वळून आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण व्रथा करीचा साधू छळन निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत भ्रतारासी अवेरित धन धान्य असोन वंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बोल बालविधवा होती ते तेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना. त्या भ्रांतारासी निर्भास्तीसी त्या तासी किंवा कुलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा करून त्याची न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता तो जाऊनी एके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती येती उपवासे पीडिती त्यांते दुष्काळ जन्मावरी.
स्त्री रजस्वला होऊनी ग्रही वा वरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडत पतनी त्या ग्रही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तोत नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. त्या राधिता अन्न चोरुनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणासी कंदन्न घालून आपण भक्षिती षडश पक्वान त्यांचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्मवशे. जो माता पित्याशी शिव शिनवीत तो ये जन्मी मर्कट होत. सासू स्वरास नोषा गंजित तरी बाळक न वाचे तियेचे. मृग म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरी हे महत्व पापे संपूर्ण माझ्या माथा बैसित. हे मी त्या गोष्ट होय साचार तरी घडे शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे प्रति व्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता पुण्यवंता जाशील. उदयक पान करोनी व्यंगी निजाश्रमा गेली कुरंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भारगी टाकी बिल्वदळे खंडो खुडूनिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळीहुनी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे त्रशाक्रांत. व्याधे बाण होडिता त्वरित करुणाहा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा एक ए समयी मज कानामळे पिडिले पाही. पतीसी भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रात ठाऊका. चापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवा घर. निरुन गुरु निंदक मद्यपानी दुराचर तो ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समरांगणी मागे पळत. व्रत हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तासी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अवेरी माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परग्रही ती पापे माझिया माता. पुत्र स्नुषा स्मना सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गजिजी. जे न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी अस्य होती. गुरूंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाशी वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोका मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो. स्त्री भरताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गंजित त्याचा ग्रह भंग होत जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देत मद्यपी होय जो ब्रह्मवृद्धा अपननिता आहे तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्र श्राद्धी जेऊनी स्त्री भोग करी ते दिनी तो शुन सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहात बैसून कोठी साक्ष देई गर्जून पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकांचीचे राखी जो मन तो गोचीड होय जाण सारमय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मूळ मूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण पृथ्वीपंतीची निंदा करीती जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग हो दारुण परबाळे विकी परदेश नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्यांचे ए जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी होय जो निर्भस्थिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड भरी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थाती वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळ मिळे हिंडाता. जो सूतकान्न भक्षित त्याची उदरी नाना रोग होत आपणची परिमळद्रव्य भोगी समस्त तरी दुर्गती सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्षा छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान ते तोये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडित तरी स्त्रीसी सलराहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसी तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभ वदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उद कत्रने विन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संवारी तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजतची मृत्यू पावे. नित्य अथवा रवी वरी मुते रवी समोर त्यांचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी निरुदती निर्धार त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन नये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माता वैसत पये. व्याध मनात शेकून म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर येई गृहासी जाणू जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी आश्रम केली गेली ते कुरंगी तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दिनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसोन येतो मी. शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त तो कथा रंग मोडिता निर्वश होत ते पाप सत्य मम माता. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पडी वस्त्र द्रव्य हरी तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूटकविता करी शूद्र लक्षुन हरिती ब्राह्मणाचा मान तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक शिवभद्वता विघ्ने करीती एक शिवमहिमा उच्छेदिती नरसी होती कीटकते. मातृदोही त्यासी व्याधी भरे पितृदोही पिशाच वचरे गुरुद्रोही तात्काळ मरे भूत प्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यासी जो हासे दुर्मती त्याचे मुखी अहो चक्र रोग निश्चिती न सोडती जन्मावरी. एक गोविक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुले. जो कन्या भगिनी अभिलाषी कामकृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी प्रेम हरो रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंगभंग करी देवाची उपकरणे अलंकार चोरी देवप्रतिष्ठा अवेरी पांडुरंग होय. एक मित्र दोह विश्वासघात करीती मात्र पितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती ब्रह्मवध गोवध न करी वारिती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवनी बाहेरी उत्तमान्न जेविती ग्रहांतरी सोय याची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणाची सदने जाळीती एक दिना दिनासी मार्गी नागविती एक संताचा करीती अपमान. एक करीती गुरुछळान एक म्हणती पाहो यांचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी जो ब्रह्मवृंदासी अवेरी शिवकीर्तन एकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णू मूळ रोग निर्धार नस त्यासी गोष्टी जल्पे अपार जो दूरदूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शवन शयन करिता सर्प होय दारुण. एक वादक छळक जान ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थ प्रसादा वेरीत त्यांच्या कुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसे पापे अपार मग मस्तकी मम मस्तकी होईल परमभार. मग पारदही म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गजेते क्षणी कंठ सददती अश्रुनयनी मागुती बिल्व दळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. जो चौप्रहारांचा पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्त जन्मीची पापे निर्धारी मुळा मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णा ग्रज उदयदा पावत आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवत म्हणे करू मारू नको मज व्यथार्थ बाळासी स्तन देऊनी येते. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रात तो ऐकावया म्हणत शपथ करोनी जायतो. यावरी मृग म्हणे व्याधा ऐका जो तृणदाहक ग्रामदाहक गो ब्राह्मणाचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख त्याचे पूज पूर्वज रौखी पडती निशंक मात्र पुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा विगड पाडिती. देवब्राह्मण देखून खालती न करीती कदा मान निंदिती बोलती कठोर वचन यमकर चरण छेदी तयाचे. परवस्तू चोरावया देखा अखंड लाविला असे रोख साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्र रोग तडिका न सोडिती. पुस्तक चोर ते मुके होती रत्न चोराचे नेत्र जाती अत्यंत गर्वी ते महेश होती. पारदी निश्चिती शेनपक्षी भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत तो माता पितयासी ताडीत लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धन न वेची अनुप्रणाम तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेशी यतीश्वर आला तो जेनेरीत दवडिला शिव त्यावरी जाण कोपला संतती संपती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठोनिया घातला वाहेरी त्या होनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून पारदी सदत बोलले वचन स्वस्थळा जाई जलपान करोनिया बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकुनी मृगी लव लाह्या गेली जलप्राशन करोनिया बाळे स्तनी लावोनिया तृप्त केली तियेनी. वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवीत मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृग पांडसा सहित सर्वही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी आधी मज वंदी पारदिया. मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वदी पारदिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सदर झाली मनी अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयाच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचोनी मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरु देव तुम्हीच आता माझे सर्व. कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयाचे तेज द्विचक्रामाजी न समाये. दिव्यवाद्ये वाजविती किन्नर आलापा करीती विद्याधर. दिव्य सुमनाचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण. तैसे व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदा प्रती तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी रसभरीत बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकुत दिन रजनी ब्रह्मानंदे करोनिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतोची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुर्तकी बहुत त्यासी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षट पद रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड पारिसोत सज्जन अखंड. द्वितीयाध्याय गूढः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव.